करवीर तालुक्यातील उमेद फाउंडेशनच्या वतीनं युवा उमेद शिबिर घेण्यात आलं. या शिबिरात जिल्ह्यातील शंभर युवक युवती सहभागी झाले. स्पर्धा परीक्षा, अवकाश निरीक्षण, राष्ट्र उभारणीत युवकांचं योगदान आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स या विषयावर मार्गदर्शन करण्यात आलं. उमेद फाउंडेशनच्या वतीनं सांगरुळ फाट्यावर युवा उमेद शिबिर घेण्यात आलं. तीन दिवस चाललेल्या या शिबिराचं उद्घाटन डॉक्टर प्रदीप हवळ, कुंभी कासारी बँकेचे संचालक प्राध्यापक एस पी चौगले यांच्या हस्ते झालं. प्रकाश गाताडे यांनी उमेद फाउंडेशनच्या गेल्या अकरा वर्षातील वाटचालीचा आढावा घेतला. विद्यार्थ्यांच्या जीवनात सामाजिक कार्याची आवड निर्माण व्हावी यासाठी हे शिबिर घेतल्याचं प्राध्यापक एस पी चौगले यांनी सांगून या शिबिराच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी यापुढील काळात उमेदचे ब्रँड अँबॅसिडर व्हावा असं आवाहन केलं. स्पर्धा परीक्षा, अवकाश निरीक्षण, राष्ट्र उभारणीत युवकांचं योगदान आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स या विषयावर तज्ज्ञांनी मार्गदर्शन केलं. यावेळी इंद्रजित खाडे, अभय पाटील, सचिन बगाडे, डॉक्टर अनिकेत साबळे, विजय पाटील, सुनील डबीरे, दशरथ आयरे उपस्थित होते.